नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणेकरवाडी या शाळेमध्ये आमच्याच शाळेमधील गुणवंत शिक्षिका सौ मनीषा देवरे यांची कन्या कुमारी गौरी शंकर देवरे हिचा उपगटविकास अधिकारी म्हणजेच BDO झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख तसेच सर्व शिक्षकांनी तिचे भरभरून कौतुक केले. कुमारी गौरी हिचे आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांतर्फे खूप खूप अभिनंदन. गौरीने यश मिळवण्यासाठी ध्येय निश्चित करणे खूप गरजेचे असते हे सांगितले. तर चला जाणून घेऊया तिच्या शब्दात तिच्या यशाची यशोगाथा.
तुम्ही सगळे कसे आहात? छान? अजून तेवढं नाही वाटत नाही छान असल्यासारखं. माझा आवाज येतोय ना? तुम्ही सगळे कसे आहात? गौरी देवरे. सरांनी सांगितल्याप्रमाणे असिस्टंट BDO, सहाय्यक गटविकास अधिकारी ह्या पदावर आत्ताच निवड झाली आहे. आणि मला तुमच्याकडनं अशी अपेक्षा आहे की तुम्ही हे ध्येय नाही पण आयुष्यात काहीतरी ध्येय घेऊन नक्की जगा. ते ध्येय अचीव होईल की नाही हे कोणालाच माहिती नसतं, पण ध्येय असणं खूप गरजेचं असतं. का असायला पाहिजे ध्येय आपल्याला आयुष्यामध्ये? कोणी सांगेल? स्वप्न का असलं पाहिजे, ध्येय का असलं पाहिजे आयुष्यामध्ये? कारण ध्येय हे आपल्याला एक डायरेक्शन देतं की कोणत्या डायरेक्शनने आपल्याला पुढे जायचं, एक दिशा मिळते की आयुष्यात आपल्याला कोणत्या दिशेने पुढे जायचं, त्या दिशेने आपण प्रवास सुरू करतो. आणि ध्येय कधी असं असत नाही की जे आपल्याला निगेटिव्ह डायरेक्शन देतं, जे आपल्याला एकदम पॉझिटिव्ह डायरेक्शननी पुढे न्यायला मदत करत असतं. त्यातूनच आपला स्वतःचा विकास होत असतो. जसं उदाहरणार्थ मी हे ध्येय ठेवलं की आपल्याला जिल्हाधिकारी बनायचं, तर जिल्हाधिकारी तर अजून नाही, पण मग त्या मार्गातलं असिस्टंट BDO हे पद तर मिळून गेलं ना. ते पण एक चांगली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हायला खूप जास्त मदत होते. दुसरी गोष्ट अशी असते की जेव्हा आपण ध्येय आयुष्यात ठेवतो तेव्हा आपण त्याच्यासाठी शारीरिक दृष्टीने नाही तर मानसिक दृष्टीने सुद्धा तयार होत असतो. अजून तुम्ही लहान आहात, पण जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला किती पण संकट आली, किती पण दुःख आयुष्यात आलं, किती पण सुख आयुष्यात आलं, किती पण आनंदाचे क्षण जरी आले तरी प्रत्येक क्षणामध्ये आपण एक स्टेबल कसं राहिलं पाहिजे. जर ज्याला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात स्थित प्रज्ञ कसं राहिलं पाहिजे, म्हणजे सुख आलं म्हणून खूप उड्या मारायच्या नाही आणि दुःख आलं म्हणून एकदम रडून बसायचं नाही. हे जे स्थितप्रज्ञता आहे ना, हे आपल्याला एक ध्येयच शिकवू शकतं. कारण जेव्हा आपण ध्येयासाठी जेव्हा पायऱ्या चढत असतो ना, तर आपण प्रत्येक वेळी पडत असतो. असं कधीच होणार नाही की तुम्ही पहिल्याच प्रयत्नात, आता बऱ्याच मुलांनी स्कॉलरशिपची पण परीक्षा दिली, त्यातले 4-5 जण पास होणार आहेत, बाकीचे नाही होणार आहेत. म्हणजे काय झालं, थोडंसं पडलेच ते पडले, पण मग पडणारे जास्त घडणार आहे मी असं म्हणेल. कारण का, त्यांच्यामध्ये ही ताकद आली आहे की मी पडलो तर मी कसा वागेल किंवा मी कशी वागेल, बरोबर. तर ध्येय जरी अचीव करू नाही तर नाही करू, पण ते आपल्याला एक चांगला माणूस नक्की बनवत असतं. म्हणून आयुष्यात तुम्ही ध्येय ठेवायला पाहिजे. मग तुम्ही पोलीस बना, तुम्ही डॉक्टर बना, तुम्ही जिल्हाधिकारी बना, तुम्ही ऍक्टर बना, ऍक्ट्रेस बना, काहीही असू दे, पण ध्येय तर तुम्ही आयुष्यात नक्की ठेवा. आणि मी हे सांगेल की आता याच्या मुलांसोबत इथे शिक्षक वृंद पण आहे आणि केंद्रप्रमुख सर पण आहेत. जेव्हा मुलं ध्येय ठेवतात ना, तेव्हा सगळ्यात जास्त पेशन्स मुलांनंतर असतात ते त्यांच्या आई वडिलांचे. जेवढे ह्या परीक्षेमध्ये माझे पेशन्स होते तेवढेच माझ्या आई वडिलांचे पेशन्स होते. कारण प्रोसेसच 1.5 वर्षाची आहे. जरी तुम्ही इंटरव्ह्यूला नाही झाले तरी परत पहिल्यापासून प्रिलिम्स द्यायची. मग घरच्यांचं साहजिक विचारणं असतं, अजून किती वर्ष, अजून किती दिवस. खूप साहजिक आहे त्यांच्या यातनं येणं. ते जो करतो त्याला एवढं काही ते वाटत नाही, पण आजूबाजूच्या लोकांना वाटतं किती मोठा पिरियड आहे हा, आणि खरंच असतो. त्यामुळे आई वडिलांचे खूप जास्त पेशन्स त्याच्यामध्ये दाखवावे लागतात. आणि जर आई वडिलांचे पेशन्स, तुमचे स्वतःची स्वतःवरती कृपा, देवाचे आशीर्वाद, हे सगळं जुळून आलं की तुम्ही नक्की यशस्वी होता. तर ह्या सर्व गोष्टींमधून ध्येय ही एक सेंट्रलला गोष्ट आहे की ज्याच्या भोवती ह्या सगळ्या गोष्टी फिरत असतात. म्हणून आयुष्यात तुम्ही जो पण निर्णय घ्याल त्याच्यावर एक ठामपणा असला पाहिजे, त्याच्यावर एक विश्वास असला पाहिजे, गुरूंची कृपा असली पाहिजे, देवाची श्रद्धा असली पाहिजे. तुमची देवावर, देवाची तुमच्यावर, ह्या दोन्ही गोष्टी लागतात आणि आई वडिलांचा आशीर्वाद असला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही एक परिपूर्ण मनुष्य म्हणून जेव्हा मनुष्य म्हणून एक उभारू शकता. तर हीच मी सर्वांची अशा पद्धतीने आयुष्यामध्ये वाटचाल होईल अशी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. आणि मला इथे बोलवलं, माझ्या माझा सन्मान केला त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समितीत सुद्धा धन्यवाद देते. Thank you.
शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी तिचे मनोगत नक्कीच प्रेरणादायक ठरणार आहे. धन्यवाद गौरी, आमच्या शाळेत आल्याबद्दल. आमच्या शाळेतर्फे पुन्हा एकदा तुझे अभिनंदन. धन्यवाद.